नमस्कार, मी अश्विनी आव्हाड, Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये साडीला फॉल कसा लावायचा हे मी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ खास माझ्या त्या मैत्रिणीसाठी आहे ज्या नवीन शिवणकाम शिकलेल्या आहेत, ज्या नवीन आताच म्हणजे नवीन शिकलेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला काठपदर साडीला फॉल लावता येतो बऱ्यापैकी, पण ज्या सिल्क ज्या स्मूथ साड्या असतात त्याला आपण फॉल लावायला आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. हातशिलाई वगैरे व्यवस्थित येत नाही. साडी व्यवस्थित जेव्हा हातशिलाई करतो तेव्हा साडी खूप सटकते. त्या मैत्रिणीसाठी हा माझा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी इथे मी व्हिडिओ दाखवण्यासाठी सिल्कमधली साडी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही न्यू ट्रेंडिंग साडी आहे. तर आज मी इथे तुम्हाला दाखवते की साडीला फॉल हा कसा लावायचा. तर इथे तुम्ही बघू शकता ही कटवर्क डिझाईनमधली साडी आहे. तर बऱ्यापैकी ज्या नवीन शिकलेल्या आहेत त्यांना समजत नाही की इथे कट असल्यावर इथे काय ट्रिक यूज करायची, ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे दाखवते. तर आपल्याला ह्या साईजपासून ते इथपर्यंत हा कपडा असा पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे याच्यावर व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ही कटवर्कची डिझाईन जी आहे ती डिझाईनमध्ये हा कपडा व्यवस्थित बसेल आणि आपण जो फॉल लावणार आहोत तो फॉल पण व्यवस्थित बसेल. तर हे बघू शकता इथे मी याला ह्या मॅचिंगचा असा इथे मी फॉल ह्याच कलरचा फॉल घेतलेला आहे. तर हा फॉल मी कॉटनचा आहे, हा मी व्यवस्थित धुवून त्याला इस्त्री केलेली आहे. कधी पण कॉटनचा फॉल बऱ्यापैकी जे फॉल विकतात त्या बोलतात की फॉल धुवून वगैरे घेऊ नका, तसाच लावून द्या, पण नाही, तो कॉटनचा असल्यामुळे तो एका धुण्यात आपला तो आकसतो आणि आकसल्याने साडीवर पूर्णपणे तो फॉल असा गोळा गोळा होतो. त्याच्यामुळे कॉटनचा फॉल कधी पण धुवून घ्यायचा, त्याला व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला फॉल लावताना काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता मी तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे इथे बघू शकता, इथे मी ह्या प्रकारे इथे शिलाई मारून घेते, जेणेकरून आपला फॉल हा व्यवस्थित याच्यावर अटॅच होईल. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एक साईड आपण फोल्ड करून घेतलेली आहे आणि इथे कट टू कट आपण फॉल ठेवून आता मी तुम्हाला दाखवते. जी आपली स्टार्टिंग होते तिथे पूर्ण दाब टीप देऊन घ्यायची. 3 नंबरची शिलाई जी खूप छोटी येते ती शिलाई आपल्याला इथे घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे इथे आपण पूर्णपणे फॉल लावून घेतो. इथे तुम्ही बघू शकता किती एकदम छोटी शिलाई आलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आता इथे पूर्ण खालच्या साईडने आपल्याला हा फॉल इथे लावून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त छोटी शिलाई मारायची, जेणेकरून छोटी शिलाई असल्यावर व्यवस्थित आणि छान असं फिनिशिंग दिसते. मला जसं सांगितलं होतं की आपले हे जे कट आहेत, कट वर्क आहे, त्या कट वर्कच्या बरोबर इथे जो आपला कट गेलेला जो आहे बरोबर त्या याच्यावर वरच्या साईडने आपल्याला फॉल इथे ठेवायचा आहे, जेणेकरून खाली फॉल जाणार नाही आणि खालच्या वरच्या साईडने दिसणार नाही. तिथे पण एकदम अशी छोटी शिलाई मारून व्यवस्थित अशी घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे पूर्णपणे शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित प्रकारे ही शिलाई दिसते, थोडासुद्धा काही वेगळं किंवा बिडिंग नाही आहे म्हणून असं काही दिसत नाही. व्यवस्थित आपला पूर्णपणे इथे मी खालच्या साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण इथे काय करणार, डायरेक्टली आता फॉल लावायला सुरुवात नाही करायची. आता इथे मी तुम्हाला दाखवते की ही खूप साडी स्मूथ आहे. तुम्हाला जसं व्हिडिओत मी दाखवल्याप्रमाणे आता दरवेळेस असं होतं की ज्या सिल्की साड्या असतात त्याला आपण फॉल लावू शकत नाही. त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. इथून ह्या साईडने आपण जशी खाली शिलाई मारली तशी मध्यम साईडला ह्या सेंटरला आपण ह्या साईडकडून ते लास्टपर्यंत 5 नंबरची शिलाई मारणार आहोत. 5 नंबर शिलाई म्हणजे जी कच्ची शिलाई असते ती कच्ची शिलाई 5 नंबरची ती आपण इथे मारणार आहोत, जेणेकरून फॉल लावताना आपला कोणत्याही प्रकारे हात शिलाई करताना आपला फॉल सटकत नाही किंवा साडीसुद्धा सटकत नाही आणि हात शिलाई करताना काही प्रॉब्लेम येत नाही. त्यासाठी आपण इथे सेंटरपासून 5 नंबरची शिलाई जी असते, माझी हाफ शटलची मशीन आहे तर माझ्या मशीनमध्ये 5 नंबरची शिलाई ही कच्ची शिलाई आहे. तुमच्या प्रकारे तुम्ही शिलाई कच्ची शिलाई म्हणून इथे मारून घ्यायची. आता इथे आपण कच्ची शिलाई मारून घेऊया, जेणेकरून आपली हात शिलाई झाल्यावर आपल्याला हे करता येईल, ती शिलाई काढून टाकता येईल. बघू शकता इथे आपण 5 नंबरची शिलाई मारत आहोत. हे बघा, इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी 5 नंबरची शिलाई पूर्णपणे मारून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आता आपण याला हात शिलाई करूया. आता इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण सुईत धागा हा एकेरी ओवायचा, एकेरी म्हणजे एक धागा ओवायचा तो, जेणेकरून दुहेरी दोन पदर धागा होतो, फॉलसाठी दोन पदरी धागा असतो. आता इथून मी तुम्हाला स्टार्ट करून दाखवते की कशी हातशिलाई करायची. साडीचा भाग थोडा नॉर्मली घ्यायचा, आपल्या सुईच्या टोकात जेवढा बसेल तेवढाच घ्यायचा. फॉल लावताना नेहमी असं करायचं की मी फरचीवरच फॉल लावते, पण तुम्हाला जर नाही जमलं तर मुलांचा स्टडी टेबल किंवा जो पॅड असतो त्या पॅडवर सुद्धा तुम्ही फॉल तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही त्याच्यावर पण लावू शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे साडीचा थोडासा आपल्या सुईच्या टोकात बसेल तेवढीच साडीतला कपडा घ्यायचा आणि पुढचं टोक जे आहे ते फॉलमध्ये ॲड करून आपल्याला सुई वर काढायची आहे. हे बघा, जेणेकरून ही अशी हातशिलाई व्यवस्थित प्रकारे अशी हातशिलाई होते. तसंच मी तुम्हाला इथे पुढे पण कधी पण 3 हातशिलाई झाल्यावर चौथ्या शिलाईच्या टायमिंगला आपल्याला गाठ मारायची आहे, जेणेकरून फॉल कशातही अडकला, पैंजणमध्ये किंवा कशामध्येही जरी अडकला तरी फॉल फाटत नाही किंवा फॉल निसटत नाही. तुम्ही बघू शकता हे चौथ्या शिलाईला आपल्याला जो पाठीमागे हा जो गोल तुम्हाला दिसतोय त्या गोलमध्ये सुई घालून वर सुई करायची, जेणेकरून हे बघू शकता इथे गाठ पडली आहे. 3 शिलाया झाल्यावर चौथ्या शिलाईला अशी गाठ पाडायची आहे आणि परत स्टार्टिंगपासून परत फॉल तसाच लावायला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण 5 नंबरची शिलाई करतो, ही शिलाई तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, तेव्हा साडी अजिबात हलत नाही, आपल्याला फॉल पण व्यवस्थितपणे लावता येतो. इथे बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला मी जी पहिली गाठ शिकवली ती जर गाठ तुम्हाला सोपी वाटेल तर तुम्ही ती मारू शकता. आता मी तुम्हाला दुसरी जी गाठ असते ती कशी मारायची ते मी तुम्हाला याच्यात सांगते, त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. हे बघू शकता, आता आपण जशी तीन हात शिलाई करून झाल्यावर आपण जो धागा वरच्या साईडने ओढतो तिथेच जी आपण जिथून धागा फॉलच्या इथे काढला होता त्याच ठिकाणी सुई आतमध्ये घालून ती सुई वर करायची, मग तिथे आपोआप प्रकारे तिथे गाठ बसते. अशा दोन प्रकारची मी तुम्हाला गाठ इथे दाखवून दिलेली आहे. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ती तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की 3 जेव्हा हातशिलाई लावून होते तेव्हा चौथ्या शिलाईच्या टायमिंगला आपल्याला तिथे गाठ मारायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली इथे पूर्णपणे हातशिलाई करून आपला फॉल रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा आपला फॉल इथे लावून झालेला आहे.
हे बघा, कोणत्याही प्रकारे फुगा वगैरे आलेला नाही आहे. व्यवस्थित असा फॉल इथे लावून पूर्णपणे रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता इथे आपण जी 5 नंबरची शिलाई आपण लावलेली होती ती शिलाई आपल्याला आता काढून टाकायची आहे. त्यामुळे कधी पण इथे आपण जी शिलाई मारणार ती कच्ची शिलाई मारायची, जेणेकरून नंतर काढताना आपल्याला इझी पडते. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा फॉल तुम्हाला लावण्याची जी ट्रिक सांगितली आहे ती ही तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.